नमस्कार, Prisha's recipe cornerमध्ये आज आपण aavalyacha moravala कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर सर्वप्रथम इथे मी आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेत. आवळे सुती कपड्याने व्यवस्थित पुसून घ्या, त्यात थोडासुद्धा ओलावा राहिला नाही पाहिजे. त्यानंतर हे सर्व आवळे बारीक किसणीवर किसून घ्यायचे. तर अशा प्रकारे हे सर्व आवळे किसून झालेत. तर इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेत आणि सेम प्रमाणात अर्धा किलो गूळ घेतलाय. जर तुम्हाला साखर वापरायची असेल तर सेम प्रमाण घ्यायचं. या आवळ्याच्या बिया टाकून न देता पाण्यात शिजवून हे पाणी तुम्ही केस धुण्यासाठी वापरू शकता. आता एका स्टीलच्या कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेऊ. त्यात आपण किसून घेतलेला आवळा घालायचा आहे. त्यानंतर हा आवळा आपल्याला अर्धा एक मिनटं तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. यानंतर आवळ्याच्या सेम प्रमाणात गूळ घालायचा आहे. इथे मी अर्धा किलो आवळे आणि अर्धा किलो गूळ घेतला आहे. गूळ हा पौष्टिक असतो. जर तुम्हाला साखर आवडत असेल तर गुळाऐवजी साखर पण वापरू शकता. आवळा आपल्याला गुळामध्ये मध्यम आचेवर शिजून घ्यायचा आहे. आता गूळ पूर्णपणे वितळला आहे. आपल्याला हे मिश्रण साधारण पंधरा ते वीस मिनिटं सतत ढवळत शिजून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक चमचा दालचिनी आणि वेलचीची पावडर घालायची आहे. मोरावळा आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळ करायचा नाही आहे. इथे तुम्ही बघू शकता मोरावळ्याचा रंगसुद्धा बदलला आहे आणि आपला मोरावळा व्यवस्थित शिजला गेला आहे. अशा प्रकारे आपल्याला हा मोरावळा शिजून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा मोरावळा असाच थंड करून घ्यायचा आहे, झाकण ठेवायचं नाही, नाहीतर आपला मोरावळा गरम असल्यामुळे वाफ तयार होते आणि त्या वाफेचं पाणी मोरावळ्यात जाऊन मोरावळा लवकर खराब होऊ शकतो. मोरावळा थंड झाला की एका काचेच्या बरणीत भरून ठेवायचा, पण लक्षात ठेवा की बरणी पूर्णपणे कोरडी असली पाहिजे. हा मोरावळा चार पाच दिवसानंतर अजून चांगला मुरतो. याला फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही आहे, बाहेर आरामात चांगला राहतो. पण त्याचबरोबर जसं लोणचं आपण काळजीपूर्वक ठेवतो तसंच मोरावळासुद्धा तसाच ठेवायचा. तर अशा पद्धतीने मोरावळा नक्की करून बघा आणि जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.